मला वाटतं वरीसभर झाले की नाही कोणी रुपया बाहेर काढलेला नाही, काय असेल ते सगळं ऑनलाईन पाठवायला ते. मग ते काहीतरी झुमडी पण घालली नाही, पैसे लाटून माणसं काहीतरी चोरून न्यायची, स्कॅम स्कॅम म्हणायचं त्याला, ते पण युज होते. आता ते RBI ने काहीतरी बोंबाबोंब केल्या. आता जर नवीन क्यू आर वर काहीतरी पैसे पाठवलं ना का नाही, चार तास लागणार त्याला. मग तुम्ही त्याला पैसे पाठवले आणि तुम्हाला वाटलं अरे बापरे माझे पैसे दुसऱ्या अकाउंटवर गेलेत, तुम्ही लगेच कॅन्सल करू शकता ऑर्डर घरात बसल्यावर. तुम्ही तुमच्या हे जे मानकरी काय ठरणार आहे सगळे, <laughs> तुम्हीच तुमचे पैसे वाचवू शकता, काय प्रॉब्लेम नाही आहे. दुसरी विषय म्हणजे काय माहिती आहे का, ज्यांचे अकाउंट बंद आहे एक वरीसभर झाले ती ब्लॉक होणार आहे, त्यामुळे लवकर काहीतरी एक दोन ट्रान्झॅक्शन करून घ्या. प्रत्येकाची प्रत्येकाची नावं अशी पडणार आहेत तिथे, ए बाळांनाला पैसे पाठवले, बाळांना ह्याला पैसे पाठवले, असं सगळ्यांना दिसणार आहे ते. लय मोठी जुमडी आता झाले की डाळी पिळी आणायला गेलो की आम्ही आम्ही पिपशी आणायला गेलो तरी तिची म्हणा ऑनलाईन दोन रुपये पाठवून घ्यायचो. आता तसं नाही, आता चार तासांवर पिपशी मेल्ट व्हायची, डाळ करपायची घरात येईपर्यंत. त्यामुळे कसं आता खिशात कॅशलेस बंद, आता कॅश ओनली कॅश मॅन, पैसे दे पैसा फेक तमाशा देख, एवढंच होणार आहे आता. त्यामुळे आता बटवा जरा जपून ठेवायला पाहिजे, नाहीतर आपल्याकडे तुम्हाला माहितच आहे. आणखी बडी जाते मग नेत्या चोरून तिची बना. <laughs>